हे समाधी स्थळ आहे. हा आहे दांडपट्टा, बघू शकता कसं घालतात ते घालून बघू शकता. मी हातात घेतो आता तलवार, ही शिवकालीन तलवार आहे. राज आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं असं म्हणणारे नरवीर तानाजीराव मालुसरे यांच्या समाधी स्थळाच्या इथे आपण आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, मी Sudarshan Mhatre सरांचं स्वागत करतो Sudarshan Mhatre vlogs या आपल्या युट्यूब चॅनलवर. बघू शकता हे समाधी स्थळ आहे. इथे आपण आता चप्पल काढू. बघू शकता नरवीर तानाजीराव मालुसरे हिंदवी स्वराज्याचे सुभेदार यांची ही समाधी आहे. नमस्कार करूया. आणि Shelar mama बघा ही समाधी आहे. एकंदरीत अशी ही वास्तू आहे, महाराष्ट्र सरकार यांच्याकडून जतन केलेले आहे. इथे माहिती देणारा सुद्धा फलक लावलेला आहे. बघू शकता इथे लिहिले सुभेदार नरवीर तानाजीराव मालुसरे व Shelar mama यांची वीरगाथा. सुभेदार नरवीर तानाजीराव मालुसरे यांचे वडील काळोजी मालुसरे यांना लढाईत वीरगती प्राप्त झाल्यानंतर तानाजीरावांच्या आई लहानग्या तानाजी व सूर्याजीला म्हणजे त्यांचे भाऊ भाऊ घेऊन भाऊ Shelar mama यांचे गाव umarath येथे वास्तव्यास आल्या. नरवीर तानाजीराव मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर, धाडसी व निष्ठावंत सरदार होते. त्यांनी सर्व स्वराज्याची शपथ, प्रतापगडाचा रणसंग्राम, शाहिस्तेखानावरील हल्ला, आग्र्याहून सुटका, संगमेश्वराची लढाई, सुरतेतील छापा, उमरखिंडची लढाई. उमरखिंडची लढाई ही इतिहासात सर्व प्रसिद्ध आहे. कारतलब खानाला शिवाजी महाराजांनी कोंडीत पकडलेला व kokan प्रांतातील रस्त्यांची निर्मिती म्हणजे अनेक kokan प्रांतातील जे घाट आहेत या मोहिमेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तानाजीराव मालुसरे यांच्याच देखरेखीखाली हे घाट बांधले झाले होते. माघ वद्य नवमी 4 फेब्रुवारी 1670 रोजी आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं अशी प्रतिज्ञा करून त्यांनी कोंढाण्यावर चढाई केली व गड सर केला. पण सुभेदार tanaji malusare धारातीर्थी पडले. गड आला पण माझा सिंह गेला असे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊ महासाहेबांसह umarath येथे उपस्थित राहून सुभेदार तानाजीराव मालुसरे यांच्या पार्थिवावर इथेच बघू शकता इथेच अंत्यसंस्कार त्यांनी केले. रायबाचे लग्न लावले व स्वहस्ते नरवीर tanaji malusare यांची समाधी स्थापन केली. हीच ती समाधी आहे. आणि ही अशा प्रकारे एकंदरीत समाधीचा परिसर आहे. ज्या पद्धतीने तुम्ही पाचाडला गेलात तर जिजाऊ महासाहेबांची समाधी आहे, तसेच इथे ही समाधी आहे. शिवाजीराजांचे अत्यंत लाडके असे मित्र, बालपणीचे मित्र होते तानाजीराव मालुसरे आणि त्यांचे हे मामा. हीच ती बघू शकता समाधी. आपण umarath या गावी आहोत.
एकंदरीत समाधीचं जतन बघू शकता, फार सुंदररित्या करण्यात आलेलं आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाचे धन्यवाद. हेच इतिहास आहे. स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेली ही समाधी आहे. आपण तो माहितीपूर्ण फलक तिथे वाचला, माझे वडील तिकडे वाचतायत, बघू शकता. एकंदरीत हा असा समाधीचा भाग आहे. हिंदवी स्वराज्याचे सुभेदार नरवीर तानाजीराव मालुसरे यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर पडतो. बघू शकता समाधीचा असा ऐसपैस असा मोठा असा हा परिसर आहे. काम सुद्धा होणार आहे, कारण बघू शकता इथं हातपोडी हँड ब्रोकन जे दगड असतात तिथे टाकलेले आहेत. समाधीच्या परिसरातून आपण आता बाहेर पडतोय. गावामध्ये सुभेदार तानाजीराव मालुसरे यांचा एक पुतळा आहे, त्याचं आपण दर्शन घेऊ आणि नंतर मग बाहेर पडू. बघू शकता आता आपण umarath या गावी आहोत. नुकतीच आपण समाधी बघितली तानाजीराव मालुसरेंची आणि जिथे तानाजी मालुसरेंचं घर होतं मालुसरे कुटुंबियाचं, तिथे आता एक भव्य स्मारक उभारण्यात आलेलं आहे. त्या स्मारकाजवळ आपण umarath या गावी आलेलो आहोत, जिथे तानाजी मालुसरेंचा हा युद्ध पवित्रेतील एक पुतळा आहे. बघू शकता हे फार सुंदररित्या जतन करण्यात आलेलं आहे. बघा पावसाळ्याचे दिवस आहेत. तिकडे एक राम मंदिर सुद्धा आहे, त्याचंही आपण दर्शन घेऊ. इथेच स्वतः शिवाजी महाराजांनी येऊन तानाजीराव मालुसरे यांचा मुलगा रायबा मालुसरे यांचं लग्न लावून दिलं होतं. इथे सुद्धा एक माहिती फलक लावलेला आहे, बघू शकता. gad ala pan sinh gela. नरवीर tanaji malusare हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याचे सुभेदार होते. tanaji malusare यांचा मुलगा रायबा याचे लग्न ठरले होते. त्याचे आमंत्रण छत्रपती शिवाजी महाराज व जिजाऊ मासाहेबांना द्यायला tanaji malusare व shelar mama पुण्याला गेले असताना महाराज कोंढाणा किल्ला घेण्यासाठी स्वतः मोहिमेवर जाणार आहेत असे समजले. तेव्हा tanaji malusare यांनी महाराजांना सांगितले, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. आता आपण उमरठमधनं ते जे स्मारक आहे उमरठमधील तिथून सुद्धा बाहेर पडतोय. तिथला जो स्मारक बघितला तो फलक वाचला माहिती नाही, आता आपण इथून बाहेर पडतोय. बघा इथे शिवकालीन राम मंदिर आहे, इथे लिहिलं आहे बघा, शिवकालीन श्रीराम मंदिर umarath. चला आपण आलोयच तर इथे दर्शन घेऊ. हे जी जागा आपण बघताय ही तानाजीराव मालुसरे यांच्या घराची जागा होती, ते आता स्मारक झाले. कारण कोंढाण्याच्या मोहिमेनंतर शिवाजी महाराजांनी इथे येऊन रायबाचं लग्न लावलं आणि नंतर मग पारगड नावाचा एक गड आहे तो मालुसरे कुटुंबाने दिला होता. त्यांचे ते गडकरी होते, मग त्यांचं सर्व कुटुंब तिकडे गेलं होतं. हा जो भाग आहे तो त्यांच्या वाड्याचा भाग असेल त्यावेळी. आणि इथे मंदिर आहे राम मंदिर, तर त्याचं आपण दर्शन घेऊ. आता आपण या मंदिरात आलेलो आहोत. बघू शकता शिवकालीन हे राम मंदिर आहे आणि टिपिकल कोकणातील एक राम मंदिर असतं तसं बघा हा सभा मंडप आहे. आणि आपण वर गेल्यानंतर उमरठमधील आपण राम मंदिर, शिवकालीन राम मंदिर बघतोय. बघा गीतेतील तो श्लोक आणि इकडे श्रीराम राया दर्शन घेऊ शकता तुम्ही.
umarath येथील राम मंदिर बघतोय आपण. सभा मंडप बघा, फार सुंदर आहे. kokan सर्व सुंदर आहे. पोलादपूर जवळील umarath हिंदवी स्वराज्याचे सुभेदार नरवीर तानाजीराव मालुसरे यांच्या गावातील umarath या गावातील आपण राम मंदिर बघतोय. शिवकालीन असं राम मंदिर. अजून एक मी गोष्ट सांगतो या गावातील, जी आपण तानाजीराव मालुसरे यांचं घर बघितले, तिथे एक झाड होतं. त्या झाडामध्ये दोन शस्त्रास्त्र सापडलेली जी शिवकालीन तानाजी मालुसरेंची आहेत. तर ते बाबा तिथे आलेले, त्या गोष्टी ते जतन करून ठेवतात. त्या बाबांना आपण भेटूयात. नमस्कार बाबा, तुमचं नाव काय?
धोंडीराम दगडू कळंबे.
धोंडीराम तळंबे. हे तळंबे हे यांच्या आपण बघू शकतात, हा दिसतोय त्यांच्या हातात आहे हा दांडपट्टा आहे, बघू शकता.
दगडू कळंबे, हां.
बाबा हे कोणाचे आहेत?
तानाजी मालुसरे.
हा दांडपट्टा आहे आणि ही तलवार आहे, बघू शकता. मी हातात घेतो आता तलवार. ही शिवकालीन तलवार आहे, बघू शकता. हे दोन शस्त्रास्त्र आणि हे कधी आणि कुठे सापडलेले?
झाडामध्ये, आंब्याच्या झाडामध्ये.
आंब्याच्या झाडामध्ये लपवलेले हे शस्त्रास्त्र सापडली होती. बघू किती सुंदररित्या हे जतन करण्यात आलेलं आहे या बाबांद्वारे. आणि हा आहे दांडपट्टा, बघू शकता. कसं घालतात ते, घालून दाखवा दांडपट्टा.
अच्छा.
हा बघा, हा दांडपट्टा असा घालायचा असतो. हा दांडपट्टा आपण या दांडपट्ट्या बाबतीत जर विचार केला तर बाजीप्रभू देशपांडे यांनी पन्हाळगडाच्या त्या वेड्याच्या वेळी वापरलेले शस्त्र आपण बघितलेलं, म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण हा दांडपट्टा आपण प्रत्यक्षात बघतोय. आता माझे वडील उचलतील. ही तलवार बघू शकता.
असं, हां, आता पोचत दाखवा.
हा बघा, ही तलवार आहे, ही शिवकालीन तलवार आणि हा शिवकालीन दांडपट्टा जो सुभेदार तानाजीराव मालुसरेंचा आहे. आणि या बाबांनी तो सुंदररित्या या मंदिरात जतन करून ठेवण्यात आलेला, त्यांच्याकडून ठेवण्यात आलेला आहे. त्यासाठी धन्यवाद. आणि आम्हाला या गोष्टी बाबा तुम्ही दाखवला याबद्दल सुद्धा आम्ही तुमचे धन्यवाद मानतो. यात किती वर्ष तुम्ही सांभाळताय? किती वर्ष तुम्ही सांभाळताय?
आता जवळ ते 63 64 पासून सांभाळते.
64, 1964 पासून. 100 माणसं मारली तर एक स्टार देण्यात येईल. हा स्टार आहे, हे बाबा आपल्याला सांगतायत. 100 माणसं
100 माणसं मारले आहे.
मारल्यानंतर एक स्टार द्यायचे.
स्टार होतो, हां.
हा तो स्टार बाबा इथे दिसतोय स्पष्ट. मंडळी, आता वेळ झाली घरी जाण्याची. मी या ब्लॉगला इथेच थांबवतो. जर तुम्हाला हा ब्लॉग किंवा ही व्हिडिओ आवडली असेल तर या ब्लॉगला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि आपल्या Sudarshan Mhatre vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका. तोपर्यंत म्हणते तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, jay shivray.
I'm paralyzed, I kinda like it. I'm paralyzed, yeah. When can I see your face? So it's anyway, why don't you say my